अशक्य सुंदर असा सह्याद्री. चला. मित्र हो, आज आपण चाललोय विसापूर किल्ल्याला भेट देण्यासाठी. सर्वप्रथम आपण ठाण्यावरून निघालो, 6:15ची एक्सप्रेस पकडली आणि लोणावळ्याला आलो. लोणावळ्यावरून आपण मळवलीला येण्यासाठी लोकल पकडली आणि आता आपण आहोत भांजलेणीच्या इथे. इथून आपला ट्रेक चालू होतोय विसापूर किल्ल्याला भेट देण्यासाठी. सरळ रस्ता जातो ना, तो जातो भाजेलेणीच्या इथे आणि इथून चढून आपण वरती विसापूर फोर्टला जाऊ शकतो. हा बघा, मार्क केलेला इथे. मार्कला फॉलो करून आपण विसापूर किल्ला पाहण्यासाठी जाऊया. जर तुमचं विसापूर किल्ल्याला येणं झालं तर 3 रूट आहेत येण्यासाठी. कोरेवाडी मार्गे तुम्ही येऊ शकता किंवा पाटणवाडी मार्गे येऊ शकता किंवा भाजेलेणी मार्गे येऊ शकता. डोंगर चढून जर आपण थोडंच वरती आलो ना की आपल्याला समोरच विहंगम असं दृश्य दिसतं. समोर बघा विसापूर फोर्ट आहे आणि बाजूलाच लोहगड आहे. लोहगड सध्याच्या स्थितीला धुक्यांमध्ये हरवून गेलेला आहे. बघा कशा प्रकारे ढगांनी त्याला वेढलेलं आहे आणि विसापूर फोर्ट देखील त्या बाजूला थोडंसं त्या बाजूला ढगांच्या आड गेलेलं आहे. खूप विहंगम असं डोळ्यांनी दृश्य दिसतंय मित्र हो. म्हणूनच आपण दरवेळेला सह्याद्रीमध्ये ट्रेक करण्यासाठी येत असतो. असे डोळ्याला आपले पारणे फेडणारे दृश्य पाहण्यासाठी मिळतात. आमच्या डोळ्यांना अक्षरशः सुख लाभलंय असं भासायला लागले मित्र हो. खूप मस्त असं दृश्य आहे, विहंगम दृश्य आहे. जेवढं वर्णन करू ना तेवढं कमी आहे. अशक्य सुंदर असा सह्याद्री. चला. अक्षरशः धापा लागल्या, धावत आलो जोरामध्ये. खूप मस्त असं वेदर आहे इकडचा. काय तारीफ करावी वातावरणाची, एक नंबर. अशक्य सुंदर असा सह्याद्री. नेहमी आपण बोलत असतो, वाचत असतो, आज डोळ्याने अनुभवतोय मी, तुम्ही देखील अनुभवा. ट्रेकर्स मंडळीची गर्दी खूप कमी आहे या ठिकाणी, ते तर एक चांगला पॉइंट आहे. मस्त असं इकडचं नेचर आहे, वातावरण आहे आणि धुक्यांमध्ये हरवलेला विसापूर किल्ला आम्हाला दिसतोय. अजून किती तारीफ करणार, अक्षरशः तारीफ करता करता शब्द कमी पडतायत.
थोडंसं पुढे आलो, त्यानंतर आराम करण्यासाठी थांबलेलो जरा वेळ. पाऊस नसल्यामुळे थोडी ह्युमिडिटी जाणवते, थकवा लागतो आणि ताण देखील खूप लागते. थोडासा आराम केला, विश्रांती केली आणि आता पुन्हा ट्रेकसाठी निघालो आहे. आपण एक डोंगर चढून वरच्या बाजूला आलो, त्यानंतर आपल्याला सपाट भाग दिसला. सपाट भूभाग पार करून आपण पुढे आलो ना की घनदाट असं जंगल आपल्याला दिसतं. अक्षरशः आम्ही 10 ते 15 मिनिटं चालतो पण हे जंगल काय संपत नाही. आजूबाजूनी संपूर्ण झाडांनी वेढलेलं आहे. अशक्य सुंदर असं सह्याद्री आहे आणि जंगल देखील तितकंच घनदाट आहे. चला, हे बघा, वाटेमधून जाताना एक झाड दिसलं, एकदम जुना आहे, सुकलेला आहे, पण त्याच्यावरती शेवाळ वगैरे आलं. एकदम शूटसाठी एक नंबर प्लेस झालेला आहे हा. आणि हा सरळ रस्ता जातोय. संकेत, कसं वाटलं तुला इथे?
एक नंबर, मस्त.
कसं इकडचं वातावरण?
चांगलं आहे, निसर्गरम्य वातावरण आहे.
<laughs> ॲडव्हेंचर एक नंबर झालं ना.
हा, पुढे वॉटरफॉल आहे विसापूर.
चला, हा वॉटरफॉलचा आवाज येतोय. हाच तो रूट आहे जिथे खूप सारे लोक येतात आणि व्हिडिओ देखील बनवून टाकतात. आपण योग्य रस्त्याला आहोत. समोर स्टॉल दिसतोय. फायनली या टप्प्याजवळ आपण आलो. चला आता आपण वरती जाऊयात. आपण थोड्या स्टेप्स वरती चढून आलो. त्यानंतर पाऊस जो काही जोरामध्ये पडायला लागला ना, त्यानंतर हे काका आहेत तिथे, त्यांचा स्टॉल आहे, तिथे आम्ही थांबलोय विश्रांतीसाठी. ते माळेवाडीतील रहिवासी आहेत. कसं वातावरण आहे इथे?
वातावरण आपल्या विसापूरचं बोललो तर एकदम सगळ्यात सगळ्यात भारी विसापूर किल्ला म्हणजे वातावरण एक नंबर.
हां, एक नंबर. आणि इकडे पर्यटक म्हणजे दरवेळेला असतात आणि यावेळेला नाही आलेत का?
नाही, पर्यटन दर वेळा म्हणजे दरवर्षी पर्यटन जास्त असतं. ह्या वेळेस जरा काय आले, विसापूर बंद म्हणून सांगितले सरकारने, त्याच्यामुळं ह्या वर्षी पर्यटन एकदम कमी आहे.
अच्छा.
हो.
आणि तुमच्या इथे काय काय मिळतं?
आमच्या इकडे चहा, मॅगी, कांदा भजी, वडापाव.
अच्छा.
<clears throat>
मित्रांनो, जर तुम्ही इथे आलात विसापूर किल्ल्याला भेट देण्यासाठी तर हे आपले काका आहेत, यांच्या स्टॉलला नक्कीच भेट द्या आणि आवर्जून तुम्ही देखील इथे काही ना काहीतरी घ्याच. चला काका, आम्ही वरती जातो आता.
ओके, धन्यवाद.
पाऊस एकदम जोरात आलेला. या स्टेप्स आहेत, या स्टेप्स आपण चढून थोडा वरती आलो आणि पाऊस थोडा कमी झालाय. हे बघा, ह्या ज्या स्टेप आहेत ना, या स्टेपमधून वॉटरफॉल देखील वाहतोय. या स्टेपने आपल्याला वरती जायचंय, जिथे विसापूर किल्ल्याची स्टार्टिंग होईल, जिथे दोन गुफा आहेत. चला आपण चढून वरती जाऊयात आणि विसापूर किल्ला एक्सप्लोअर करूयात. हे बघा, या इथे एक आहे पाण्याचं टाकं. हे आपल्याला गड चढतेवेळी पहिल्यांदाच दिसलेलं हे पाण्याचं टाकं आहे. आपण स्टेप चढून वरती आलो ना की आपल्याला दगडामध्ये कोरलेली हनुमानाची मूर्ती पाहायला मिळते. या हनुमानाची शेपटी बघा त्याच्या डोक्यावरती आहे. डोक्यावरची ज्या हनुमानाची शेपटी असते त्या हनुमानाचं रौद्ररूप धारण केलं असं आपण म्हणू शकतो, कारण का त्याच्या पायाखाली देखील दैत्य आहे. बघा,
मारुतीच्या मूर्तीसमोरच आपल्याला दोन गुफा पाहण्यासाठी मिळतात. या गुफेमध्ये 20-30 जण आरामात राहू शकतात, परंतु पावसाळ्याच्या वेळेस या ठिकाणी राहतेवेळी काळजीपूर्वक राहा. वन्यजीव देखील या ठिकाणी आश्रयासाठी येऊ शकतात.
आता आपण किल्ल्यावरती जाऊया आणि आपल्याला जागोजागी स्टेप्स वॉटरफॉल देखील पाहण्यासाठी मिळत आहेत. छोटे छोटे वॉटरफॉल आहेत, ते पायऱ्यांवरून खाली येतात. चला आपण जाऊया.
पायऱ्या चढून आपण वरती आलो की आपल्याला दोन तोफ पाहण्यासाठी मिळतात. एका तोफेचं मुख हे पाटणगावच्या दिशेने रोखलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि दुसऱ्या तोफेमध्ये आपल्याला गोळा देखील पाहायला मिळतो.
हनुमानाच्या मूर्तीच्या इथून वरती आलो ना की गडाच्या उजव्या बाजूला आपल्याला हे पाण्याचं टाकं दिसतं. हे भलं मोठं आहे. गडाचा हा विस्तार खूप मोठा आहे म्हणून आपल्याला गडावरती खूप सारे पाण्याचे टाके पाहण्यासाठी मिळत आहेत. गडावरती गुरांचा राबता देखील आहे. शेणाच्या गोऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. बघा, गुरं चरण्यासाठी येतात गडावरती. आणि इथून दिसतंय समोरच विहंगम दृश्य आहे. बघा, संपूर्ण डोंगराला ढग टेकलेले आहेत. समोर आहे लोहगड. धुक्यांमध्ये दिसत नाहीये लोहगड. पाऊस खूप जोराचा आलेला आहे आणि हवा सुटले जोराची. किल्ला आता संपूर्ण धुक्याच्या चादरीमध्ये वेढलेला आहे आणि जागोजागी डबके देखील भरलेले आहेत. बघा, धुक्याने वेढलेल्या संपूर्ण किल्ल्यामध्ये आपण फिरत होतो. फिरता फिरता धुक्यांमध्ये आपल्याला असं मोठं स्ट्रक्चर पाहण्यासाठी मिळालं.
विसापूर किल्ल्यावरती आपल्याला हे दारूकोठार पाहण्यासाठी मिळतं. दारूकोठाराच्या चारही भिंती शाबूत असून छप्पर नसलेल्या परिस्थितीमध्ये आपल्याला दिसून येते.
मित्र हो, आपण पुढे आलो थोडं, त्यानंतर आपल्याला आणखीन हे स्ट्रक्चर पाहण्यासाठी मिळतं. हे स्ट्रक्चर I think राजवाड्याचं असावं. इथे कोणताही बोर्ड नसल्यामुळे आपण ठामपणे सांगू नाही शकत हे स्ट्रक्चर कोणतं आहे. चला आपण पुढे जाऊयात आता. विसापूर किल्ल्यावरती निसर्गाचा अक्षरशः खेळ चालू आहे. धुके गेले की पाऊस येतं आणि पाऊस गेलं की धुके येतात. अद्भुत असा निसर्ग आहे, पहिल्यांदाच अनुभवतोय. आपण गडाच्या मागच्या बाजूला आलोय. हा रस्ता जातो लोहगडच्या दिशेने. खालीच मालेवाडी देखील आहे आणि समोरच आपल्याला गुफा पाहण्यासाठी मिळतात. हे बघा, धान्य कोठार आहे ते समोर आपल्याला पाहण्यासाठी मिळतात. हे बघा, हे गडावरती आपल्याला धान्य कोठार पाहण्यासाठी मिळतं आणि बाजूलाच वॉटरफॉल देखील आहे. हा बघा, आपण धान्य कोठार पाहिलं आणि समोरच्या बाजूलाच धुक्याने वेढलेलं आहे संपूर्णपणे. पण ते दादा आम्हाला बोलले स्टॉलवाले की चुन्याचा घाणा देखील समोर आहे, तर चुन्याचा घाणा पाहूयात आपण. चला, हाच तो चुन्याचा घाणा पहा, धुक्यांमुळे अदृश्य झालेला होता. आम्ही जिकडे तिकडे शोधतो या घाण्याला, दिसतच नव्हता, कुठेच दिसत नव्हता. मग आम्ही त्या समोरच्या टेकडीवरती होतो, तिथे गेल्यावरती धुकं जे काही निघून गेलेलं आहे त्यानंतर हा क्लिअर आम्हाला घाणा दिसला. मस्त असं स्ट्रक्चर आहे. आणि हे बघा, या बाजूने असं राऊंड आहे आणि या राऊंडमध्ये तो घाणा फिरवला जात होता. आपण विसापूर किल्ल्याच्या टोकाला आहोत आणि इथे खातोय आम्ही चिप्स. थोडंसं पोट वगैरे भरतोय. आणि या इथून समोर जे काय विहंगम दृश्य दिसतंय ना, एक नंबर चुम्मेश्वरी. तुम्हाला ते दृश्य दाखवतो, तोपर्यंत आम्ही खातोय चिप्स.
विसापूर किल्ल्याचा आवाका खूपच पसरलेला आहे आणि आता आपण आहोत विसापूर किल्ल्याच्या माथ्यावरती, जिथून आपल्याला लोहगडाचं विहंगम असं दृश्य दिसतं, ते आपण पाहिलं. आणि आता आपण निघालो महादेवाचं मंदिर पाहण्यासाठी. या संपूर्ण विस्तीर्ण गडावरती धुक्याची चादर पुन्हा चढायला लागलेली आहे. दिशादर्शक बोर्ड पाहून आपण पुढे आलो आणि त्यानंतर पुढे आपल्याला महादेवाचं मंदिर दिसतंय. चला आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवांचं दर्शन घेऊयात. आपण महादेव मंदिराच्या इथे आलो. मंदिराच्या आसपासचा परिसर असा आहे की समोरच आपण आलो की स्तंभ पाहायला मिळतो आणि दोन नंदी देखील आहेत, दोन नंदींच्या मूर्त्या आहेत. आणि मंदिराच्या आतमध्ये आपण गेलो तर तिथे आपल्याला शिवलिंग पाहण्यासाठी मिळतं, ते आपण पाहिलं आणि आता आपण निघालोत रिटर्न. मित्र हो, आपण महादेवाचं दर्शन घेऊन गड उतरायला सुरुवात केली. आता अर्ध्या वाटेमध्ये आहोत. समोरच बघा खालतून विसापूर किल्ला आपल्याला दिसेल. गड उतरून आपण अर्ध्या वाटेमध्ये आलोय आणि या व्हिडिओची आपण सांगता इथेच करतोय. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आवर्जून कमेंट करून मला कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. थोडे सबस्क्रायबर वाढले पाहिजेत आपले, आवर्जून सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून आपले व्हिडिओ अजून लोकांना पुढे जाऊयात. चला तर बाय बाय.